चिंचणीजवळ कारचा अपघात झाल्यामुळे कारचा चक्काचूर झाला. कोथळीहून निपाणीकडे ही कार गाडी जातेवेळी चिंचणीजवळ येताच कारच्या मागील चाक तुटून पडल्यामुळे वाहन चालकावरील ताबा सुटला. त्यामुळे रस्त्याच्या उजव्या बाजूला फरफटत जाऊन बाजूला असलेल्या दगडावरून उडून एका झाडावर कार आदळली आहे. त्यावेळी त्या कारमध्ये दोघेजण होते. सुदैवाने जीवितहानी झाला नाही, पण किरकोळ जखमी झाले आहेत. पण त्या कारच्या मागील बाजू व पुढील बाजू सर्व भाग चक्काचूर होऊन सर्व नुकसान झालं आहे. त्यावेळी हायवे पेट्रोलिंगचे पोलीस घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली आहेत. या अपघाताची वेळी बघ्यांची गर्दी भरपूर झाली होती. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.